आज सकाळी लवकर उठून माझं आवरलं आणि मग जेवण बनवायला सुरुवात केली डायरेक्ट. मी इथं भाजी बनवून ठेवलेली होती आणि इथं मी कारलं पण कट करून ठेवलं होतं. मला कारल्याची भाजी करायची होती माझ्यासाठी. नंतर मग पीठ वगैरे मळलं चपातीसाठी आणि मुलांसाठी पाणी वगैरे उकळून ठेवलं होतं. नंतर मग किचन ओट्यावरचा सगळा पसारा आवरून घेतला आणि मग मी घेतली चपाती बनवायला. मला इथं आज स्वयंपाक लवकर करायचा होता, कारण मिस्टरांची नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट करून आले की ते नाश्ता नाहीत करत, ते जेवणच करतात डायरेक्ट. तसंही त्यांना यायला 9:30 वाजतात आणि त्यांचं आवरूपर्यंत 10, 10:15 होतात. मग ते डायरेक्ट जेवणच करतात आणि झोपतात, जेणेकरून त्यांना 4 ते 5 वाजेपर्यंत किंवा 4, 4:30पर्यंत तर ते झोपतात. म्हणून ते जेवण करतात, नाश्ता वगैरे करत नाहीत. जर नाश्ता केला तर उठावं लागतं नंतर जेवायला 12-1 वाजता, म्हणून ते जेवणच करून घेतात. मग मी त्यांच्यासाठी इथं चपाती वगैरे केली आणि मुलांना आणि मला नाश्ता बनवायचा होता, तर त्यासाठी मी इथं आलू पराठा बनवायला आधीच बटाटे वगैरे उकडून ठेवले होते. भाताबरोबर भाताच्याच कुकरमध्ये मी साल काढून 2 बटाटे उकडले होते. तर ते बटाटे वगैरे उकडले, त्याचे मला आलू पराठे करायचे होते. आणि हा म्हणत होता, मम्मी नाश्त्यासाठी पण काहीतरी बनव. नंतर मग आलू पराठे वगैरे मी बनवून घेतले, मुलांना पण खायला दिले आणि मी पण खाल्ले. मी आणि स्वराजने दह्यासोबत खाल्ले, शौर्यानं असंच खाल्ले, त्याला असेच खायला आवडतात. दही पण बघा रात्री लावलं होतं, किती छान लागलं होतं दही. आजकाल दही मस्त लागतं एकदम छान, पातळ वगैरे नाही लागत, पाणी पण नाही त्याला जास्त सुटत. न पाणी घालता दूध तापवलं की दही पण छान लागतं. नंतर मग नाश्ता वगैरे केला आणि आज ना ते नाईट शिफ्ट करून येताना थोडंसं सामान घेऊन आले होते. माझ्या माहेरवरून थोडंसं सामान पाठवलं होतं. आमच्या गावाकडचे ना काका आणि काकू इथं राहतात वारजेला, तर ते पाडव्यासाठी गावाला गेले होते. तर जेव्हा ते गावाला जातात ना, तर तेव्हा थोडंसं आमचं काहीतरी सामान, भाज्या वगैरे किंवा अंडी असतील, अंडी दिली घरची तर दूध वगैरे काही घेऊन येतात, जर जे काही घरची देतील ते. नंतर मग हे सामानाचं पोतं आमचं त्यांनी आणलं होतं गावाकडून, तर ते आम्ही बघत होतो काय काय दिलं होतं. तर ह्या छोट्या पिशवीमध्ये टोमॅटो दिली होती आणि कच्ची टोमॅटो, थोडीशी पिकलेली पण टोमॅटो दिली होती. त्याचबरोबर कांदे दिलेले घरचे, आमच्या शेतातले कांदे इथे, त्याचबरोबर लसूण पण होता त्यामध्ये, तर ते मी काढून ठेवलं. आणि स्वराजला काय सापडले बघा, तर हे चुरमुरे दिले होते, आमच्या इकडचे फेमस आहे ते, खूप छान लागतात चुरमुरे, टेस्टी लागतात, असे भेटत नाही इथं पुण्यामध्ये. नंतर ह्या शेवग्याच्या शेंगा आमच्या शेतातल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा पण दिल्या होत्या, भरपूर दिलेल्या शेवग्याच्या शेंगा, आता मला जास्त दिवस जातील त्या. नंतर हा नारळ साल काढून दिलेला. नंतर मग ह्या भुईमुगाच्या शेंगा आहेत, सॉरी भुईमुगाच्या शेंगा वगैरे दिलेल्या. आणि ह्या काळ्या पिशवीमध्ये वांगी दिलेली. वांगी पण आमच्या शेतातलीच आहेत, खूप छान आहेत, एकदम ताजी होती काटेरी वांगी. तरी हे जे सामान आहे ना, तर ते काकांच्या घरी 2 दिवस राहिलं, त्यामुळे थोडंसं सुकल्यासारखं, एवढं पण नव्हतं सुकलं, पण यांना जायला जमलं नव्हतं आणायला, त्यामुळं दुसऱ्या दिवशी ते घेऊन आले होते. तर हे वांगी वगैरे आमच्या शेतातली. आणि त्याचबरोबर अजून काय होतं तर ते आम्ही काढून बघत होतो. त्या अगोदरही कच्ची टोमॅटो आणि पिकलेली टोमॅटो वगैरे सगळी वेगळी करून ठेवली. आणि स्वराजला चुरमुरे खायचे होते, त्यातच थोडेसे खारे शेंगदाणे पण होते, तर स्वराजला चुरमुरे वगैरे दिले खायला. मुलांना चुरमुरे वगैरे दिले आणि ह्यातल्या भाज्या मी सगळ्या काढून ठेवल्या बाहेर. अजून पण त्यांनी काय काय दिलं होतं, कांदे आणि कांद्यामध्येच लसूण पण होते. आमचा घरचा लसूण आहे हा, असा लालसर गुलाबीसर लसूण असतो ना, तो सोलायला पण सोपा जातो. सगळं एकत्रच त्यांनी दिलं होतं. दुसऱ्यांजवळ द्यायचं म्हणलं की जास्त पिशव्या नको करायला, म्हणून त्यांनी एका पोत्यामध्ये सगळं घालून दिलेलं. तर मी हे सगळं काढून ठेवत होती. त्याचबरोबर आमच्या शेतातल्या कैऱ्या आहेत ह्या आंब्याच्या, तर कैऱ्या पण दिल्या होत्या. मला खूप आवडतात हा हळद मीठ चटणी लावून खायला छान लागतात कैऱ्या. आणि कैऱ्याची चटणी वगैरे करायला, पन्हं असेल किंवा सरबत असेल, मला आवडतं म्हणून दिलं होतं. आणि यामध्ये ना तांदूळ दिला होता, तर इडली डोसा करण्यासाठी जो रेशनचा तांदूळ आहे ना, तर त्याच्या इडल्या आणि डोसे छान होतात. तर संपला पण होता माझा हा तांदूळ रेशनचा, तर तो तांदूळ पण दिला होता. आणि त्याचबरोबर आमच्या शेतातली आता बाजरी आणि ज्वारी पण दिली होती थोडी थोडी. तर ही बाजरी आहे समोरच्या पोत्यामध्ये, तर ती मी बाहेर काढून ठेवली. आणि आता उन्हाळा सुरू होतो आहे, तर आम्ही आता ज्वारीच खायला सुरुवात करणार होतो. आणि ज्वारी मला आणायचीच होती तसंही, मी आजारी होती ना गेल्या आठवड्यात, तेव्हा मला बाजरीची भाकरी किंवा चपाती खायची अजिबात इच्छा होत नव्हती. तेव्हा मग मी थोडीशी माझ्यापुरती आणली होती 1 किलो ज्वारी. तर ते मी घरी सांगितलेलं मी माझ्यापुरती ज्वारी घेऊन आले म्हणून इतकी ज्वारी मला पाठवून दिलेली होती. खरं तर ही ज्वारी बाजरी वगैरे पाठवायची गरज नव्हती, पण त्यांना आवडतं पाठवायला आणि आम्हाला पण आवडतं आमच्या शेतातलं खायला, म्हणून पाठवले. तर इतकं हे सामान होतं. तर हे सामान सगळं मी आवरून ठेवलं. मला सगळ्यात जास्त ही वांगी आवडली. वांगी खरंच खूप फ्रेश होती, अशी काटेरी वांगी भेटत नाही इथं. नंतर मग मी कांदे वगैरे भरून ठेवले. आणि हा लसूण आहे, ही कढई मी वापरत नाही, तर ह्या कढईमध्ये असंच मी काय काय काढून ठेवत असते, कधी अंडी वगैरे. तर हा लसूण बघा असा एकदम गुलाबी गुलाबी, एकदम सोलायला पण छान सोपा जातो. आणि त्या कांद्यांमध्ये ना हा एक पांढरा कांदा निघाला. ह्या कांद्याचं ना खूप कौतुक झालं दिवसभर. स्वराजला खूप आवडलेला, म्हणजे त्याला वेगळंच वाटलं, कारण मुलांनी कधी पांढरे कांदे बघितलेच नाही. नंतर मग मी ते सगळं आवरून भरून ठेवलं. व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.